नमस्कार, ऑनलाईन फॅमिलीचं आईच्या किचन या चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण भरलेली मिरची बनवूया. मिरचीसाठी पहिल्यांदा मी मिरची ही आणि कोथिंबीर पाण्यात मोठ्या मिठासकट एक 20 मिनिटासाठी भिजत टाकलं होतं. आता आपण ते नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा पाणी किती घाण आहे. तर आता हे असं सगळं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका लोखंडी कढईत मी 1 चमचा जिरा, 2 चमचे पांढरे तीळ चांगले भाजून घेत आहे. आणि ह्यासाठी आपण एक वाटी भरून शेंगदाण्याचं कूट पण वापरणार आहोत. हे चांगलं चटका येऊसर भाजायचं आहे आपल्याला. हा लसूण आहे 3-4 कुड्या, तर त्या मी मिक्सरच्या जारमध्ये घातले. शेंगदाण्याचा कूट साधारण एक वाटीभर आहे. आणि हे भाजलेले आपले तीळ आणि जिरे, ते सगळं कोथिंबीरीसह हे सगळं मिक्सरमध्ये दरदरीत आपण हे आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता सगळ्या मिरच्या हे डंडल काढायचं नाही, काय नाही, असं मधनं हे असं कापून घ्यायची मिरची, ओपन करायची. हे बघू शकता तुम्ही, मी ह्याची बी काढणार नाही आहे कारण मसाल्यात आपण तिखट काय वापरणार नाही आहे, त्यामुळं हे बी तिखट असतात. ह्यातच हे आपलं एक टेस्ट मेंटेन होऊन जाते. आता हे आपलं वाटलेला मसाला आहे, त्यात थोडंसं मीठ स्वादानुसार घालायचं. आता एका कढईत मी तेल घेतले खाण्याचं, त्यात 1 चमचा मोहरी, जिरे 1 चमचा. हे चांगलं तडतडून झालं की एक मोठा चिरलेला कांदा किंवा बारीक 2 चिरलेले कांदे ह्यात गुलाबी होईपर्यंत तळून काढायचे. ही मिरची साधारण 15 दिवस तुमची टिकते, पण ह्याला उन्हाला चांगलं 3 ते 4 दिवसासाठी, ऊन जर चांगलं कडक असेल तर 3-4 दिवस चांगलं वाळवून द्यायचं आहे आणि 15 दिवसात आपण ते खाऊ शकतो. मग आता हा मसाला पण मी ह्या कांद्यासोबतच चांगला भाजून घेत आहे. ही तोंड लावणीची मिरची तुम्ही जेवणासोबत चपाती, भाकरी कोणतंही जेवण असू दे तुम्ही घेऊ शकता. हे पांढरे तीळ परत मी घातलेत 1 चमचा. आता हे सगळं मिश्रण आपण चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मसाल्याचं. थोड्याशा तेलात हे तळून होते शॅलो फ्राय आणि सगळ्यांना आवडते बरं काय. लहान मुलं जर तिखट खात नसतील तर त्यांना देऊ नका. मग या हाताने मी सगळं मिक्स करून घेत आहे थंड झाल्यानंतर. आणि आपण कट केलेल्या ह्या मिरचीत हा सगळा मसाला भरून घ्यायचा आहे.
मिरची तुमची ही भूक वाढवणारी आणि तोंडाची चव वाढवणारी अशी तयार होत्या. भाकरी, भाजी, भात, पराठा तुम्ही कशासोबत ही मिरची खाऊ शकता. हे असं भरायचं, थोडंसं हे प्रेस करून झाकण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे तळताना का नाही हे तेलात मसाला पडू नये. हे बघा, असं दाबून दाबून भरायचं. तुम्हाला जर चिंच आणि गुळ आवडत असेल तर 1 चमचाभर चिंचेची पेस्ट आणि 2 चमचे गूळ ह्यात तुम्ही घालू शकता. पण आमच्यात चिंच आणि गूळ जरा कोणाला आवडत नाही. ह्या सगळ्या मिरच्या अशा मी भरून घेत आहे आणि त्या चांगल्या वाळवून झाल्या किंवा आपण दररोजच्या जेवणासोबत ह्या तळून खायच्या. तुम्हाला माझी ही भरलेली मिरचीची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सगळी मिरची आपल्याला भरून झालेली आहे. आता ती आपण वाळायला ठेवायची 4 ते 5 दिवस कडक उन्हात. अतिशय उत्तम, अतिशय चविष्ट. तोंड लावून हे असं उन्हात, हे बघा, ऊन असं वाळल्यानंतर असा कलर येतोय. एक वेळा नक्की करून पहा. धन्यवाद.